इकडे लक्ष द्या. आपण काय शिकणार आहे? घड्याळाचं वाचन, टेलिंग टाइम. घड्याळ वाचन कसं करायचं, टायमिंगचा वाचन इंग्लिशमध्ये. ओके, तुम्हाला लेसन आहे ना? हा, त्यानुसार आता इथं मी लिहून दिले तुम्हाला. हे बघा, एक वाजून किती मिनिटं झालेत रे?
वीस.
हा, म्हणजे किती वर काटा येईल?
चार.
हा, व्हेरी गुड. एक वाजून वीस मिनिटं झाले. हा हा मग किती एम आहे, म्हणजे कधी झाले? नाईटला. हा, मग कसं रीड करणार आपण? Twenty
Twenty time twenty minutes past one nine time.
Okay. हा, आता पास्ट का बोललं इथं? कारण की ते होऊन गेलेले, वाजून गेलेले. Very good. किती वाजून गेलेले आहेत? एक वाजून किती मिनिटं होऊन गेलेले आहेत?
वीस.
वीस मिनिटं होऊन गेले, त्यामुळं पास्ट म्हणले. ओके. हा, आता त्यानंतर पीएम आहे, म्हणजेच किती? दुपारचे. दुपारचे एक वाजून वीस मिनिटं झाले. याला कसं वाचणार इंग्लिशमध्ये? थांबा. एक वाजून किती? वीस मिनिटं. हा, कसं वाचणार?
Twenty minutes past one in the afternoon.
Very good. Twenty minutes past one in the afternoon. म्हणजे दुपारचे किती वाजले?
एक वाजून वीस मिनिटं.
एक वाजून वीस मिनिटं झाले. आता दहा पंधरा झाले, पण कधीचे? एम आहे, म्हणजे कधी? मॉर्निंग. हा, दहा वाजून पंधरा मिनिटं झाली, मग कसं वाचणार? फिफ्टीन
Minutes past ten in the morning.
आता तेच रात्रीचे वाजले, पीएम. ओके, मग कसं वाचणार?
Fifteen minutes past ten in the
किंवा नाईट, दोन्ही ऑप्शनल तुम्हाला दिलेले. ओके, म्हणजे रात्रीचे पंधरा अं, किती? दहा वाजून किती मिनिटं झालेले? पंधरा. हा, आता हे झालं सगळं कशाचं झाले? मिनिट्सचं झालं. ओके, मिनिट्स म्हणजे किती वाजून किती मिनिटं झाले हे झालं. ओके, किती वाजून किती मिनिटं झाले हे समजलं. आता करेक्ट टाइम असेल, म्हणजे दहा वाजलेत, नऊ वाजलेत, आठ वाजले, तर ते कसं वाचणार? जर आठ वाजले असेल तर कसं वाचणार? Eight eight clock at night असेल तर नाईट, मॉर्निंग असेल तर मॉर्निंग. इथं ऑप्शन दिलाय नाईनचा तुम्हाला, नाईन ए एम. काय म्हणणार मग?
It's nine o'clock at the night.
आणि रात्रीला नाही, सकाळी सकाळी सकाळी
Nine o'clock in the morning.
सगळ्यांनी सोबत बोलायचंय, nine
o'clock in the morning.
Okay, आता मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवते हा. लक्ष देऊन मला उत्तर द्यायचे का. किती वाजले? दोन. दोन वाजून किती मिनिटं झालेले आहेत? पंचवीस. दिसतंय सगळ्यांना?
हो.
दोन वाजून किती मिनिटं झाले?
पंचवीस.
दुपारचे. ओके, मग याला कसं वाचणार इंग्लिशमध्ये? कोण सांगतं? पटपट हात वर करा. चल सिद्धी.
Twenty five minute past हे
Past past
past
past.
past
अरे काय होतंय तुला? हा हा
past two in the morning हे afternoon.
आफ्टरनून. हा Prince कर पकड.
Twenty five minute past two in the afternoon.
Very good. आता त्याच्यानंतर आता किती, अं, तीन वाजून हे किती किती मिनिटं झाले रे आता?
वीस.
तीन वाजून वीस मिनिटं झाले. हे कसं वाचणार इंग्लिशमध्ये सांग गौरवी.
Twenty nine.
Three किती?
हा, Twenty minutes past three in the afternoon.
हा ट्वेंटी बरोबर आहे. बस खाली. सांगा अजून कोण सांगते? सांग कार्तिक सांग.
Twenty minutes three past in the morning.
Twenty minutes past आधी बोलायचं, कळलं का? पास्ट आधी बोलायचं, नंतर जो टायमिंग आहे तो बोलायचं, कळलं का? कसं बोलणार होते तुम्ही इथं? Twenty minutes past three in the afternoon, morning नाही, मी दुपारचे बोलले तुम्हाला, कळलं? आता मला सांगा तुम्ही संध्याकाळ, संध्याकाळचे म्हणजे दुपारचे, ओके. चार वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. चल रिया सांग. चार वाजून दहा minute.
Ten minutes past in the
Ten minutes past.
four in the four afternoon.
चुकलं चुकलं, पण किती? Four, four in the afternoon.
Four in the afternoon.
हां व्हेरी गुड. समजलं सर्वांना? हां आता बारा वाजून, हा बारा वाजून बारा वाजून पंधरा मिनिटं. कोण सांगते मुलींपैकी? गर्ल्स सांगा बारा.
Fifteen minutes past twelve twelve in the afternoon.
Very good. समजलं सगळ्यांना?
हो.
समजलं? आता मी असेच एक्झाम्पल तुम्हाला सोडवायला देणार आहे, कळलं ना? प्रत्येकानं सोडवायचे, वहीमध्ये लिहायचे सुद्धा आणि रीड पण करायचे लिहित असताना, ओके. किती वाजून किती मिनिटं झाले ते सगळं तुम्ही मला इंग्लिशमध्ये सांगणार आहे. समजलं सर्वांना? ओके ओके ठीक आहे.